त्यांना आम्हाला असताना ज्यावेळेस अटी टाकल्या, म्हणजे या सगळ्या ज्या आहेत त्याच्यापैकी BJP बरोबर न जाण्याची जी अट आहे ही पचणारी अट नव्हती.
जुम करो, जुम करो, जुम करो.
त्याच्यामुळे असणारं हा माणूस बाहेर, हा माणूस आणि हा पक्ष बाहेर गेलेला बरा म्हणून ते दोन जागेवरती बसले होते आणि सांगणारं जे होतं ते संजय राऊतच होतं.
अच्छा, नाही पण मग संजय राऊतांनी असं तुम्हाला स्वतः सांगितलं की ते 5 वर्ष आम्ही भाजप बरोबर जाणार नाही याच्यावर आम्ही सही
त्यांनी स्वतःहून सांगितलं आम्ही लेखी देऊ शकणार नाही, आमचे दरवाजे आम्ही बंद करणार नाही.
आणि असंच राष्ट्रवादीकडनंही सांगितलं गेलं.
इंडिकेशन्स होते.
क्या बात कर रहे हैं?
गावात होईल शोभा हे वागणं बरं नव, अहो दाजीबा गावात होईल शोभा हे वागणं बरं नव.
अहो दाजीबा गावात होईल शोभा हे वागणं बरं नव.